या पंधरा वीस वर्षापासून सेवालाल भवन अगदी फोटो दाखवण्यासाठी देखील कोणी उभं करू शकले नाहीत. आम्ही उद्या आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी येणार आहेत पोहरादेवी येथे. पोहरादेवीच्या अनुषंगाने चाळीसगावातील सर्व बंजारा समाजातील प्रत्येक तांड्यावरून सर्व तरुण वडीलधारी मंडळी आम्ही पोहरादेवीला त्या समाजाचं आराध्य दैवत असलेल्या त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जाणार आहोत. तरी माझी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती असेल की आपणही या कार्यक्रमाला यावं. भव्य दिव्य असा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून तांड्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलं जात नव्हतं. याच माध्यमातून राज्य आणि केंद्राची तांडा समृद्धी योजना आणली. ग्रामविकास विभागाने अनेक त्याचे धाडसी निर्णय घेतले आणि चाळीसगावातल्या तांड्यांच्या संदर्भात गेल्या पंधरा वीस वर्षापासून सेवालाल भवन अगदी फोटो दाखवण्यासाठी देखील कोणी उभं करू शकले नाहीत. पहिल्या टप्प्यात बावीस ते पंचवीस सेवालाल भवन आम्ही उभे केले आणि आता राहिलेल्या उर्वरित टप्प्यात तांडा तिथे सेवालाल भवन आपण देत आहोत. प्रत्येक गावावर सेवालाल सेला सेवालाल भवन आपण बांधणार आहोत. खरं तर तांड्यांना गेल्या अनेक वर्षापासून विकासाच्या मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे होतं. दुर्दैवाने स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील आजही तांड्यांवर रोड, रस्ते, गटर, वाटर, मीटर यासाठी फिरावं लागतंय. राजकीय दुर्दैव समजावं की काय समजावं, परंतु मी यातनं एक संधी समजतो की तांड्यांची विकास करण्यासाठी मला ही संधी मिळाली आहे आणि सरकारच्या माध्यमातून संधीचं सोनं आपण करू.